Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याचे मजबूतीकरण आणि सुशोभीकरण या दोन कामांना उशीर लावल्याबद्दल ठेकेदाराला अंतिम नोटीस देण्यात आली आहे. हे काम 10 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करण्यात यावे, अन्यथा काळ्या यादीत टाकू, अशी तंबी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी दिली. महापालिकेने 4 मार्च 2024 रोजी शिवछत्रपती चौकातील सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात केली होती. हे काम पुणे जिल्ह्यातील सूरज शिंदे या ठेकेदाराला दिले आहे. कामाची मुदत 6 महिने होती. या दरम्यान पुतळ्याचे मजबूतीकरण करणे आवश्यक असल्याचे दिसून आले. त्यामुळे सुशोभीकरणाचे काम थांबवून मजबूतीकरणाचे काम हाती घेण्यात आले. अद्याप दोन्ही कामे पूर्ण झालेली नाहीत. शिवप्रेमींमधून याबद्दल संताप व्यक्त होत आहे. राजकीय पुढाऱ्यांनी या संदर्भात महापालिकेत आढावा बैठका घेतल्या, तरीही कामाला गती आलेली नाही. दरम्यान महानगरपालिका आयुक्तांनी अखेर मक्तेदाराला काम पूर्ण करण्यासाठी 10 जानेवारीची तारीख दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an